पुणे जिल्ह्यात मुसळधार पावसाची संततधार सुरू असून जनजीवन विस्कळीत झालंय. हवामान खात्याने पुण्यासाठी रेड अलर्ट जारी केला असून याचा फटका पुणे शहरासह जिल्ह्यातील ग्रामीण भागालाही बसतोय. शहरातील एकता नगर परिसर पाण्याखाली गेला असून अनेक सोसायट्या आणि घरांमध्ये कमरेपर्यंत पाणी शिरलंय. अचानक आलेल्या पाण्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. रस्ते जलमय झाल्याने प्रशासनाने नागरिकांना घराबाहेर पडताना खबरदारी घेण्याचं आवाहन केलंय. पुण्यातील भिडे पूलही पाण्याच्या प्रवाहात धोक्याच्या स्थितीत आल्याने वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. एकतानगर भागातील सोसायट्यांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांची चांगलीच दाणादाण उडली आहे. त्यामुळे एकतानगर भागातील सोसायट्यांमधील नागरिकांचं आता अग्निशामन दलाकडून रेस्क्यू ऑपरेशन करण्यात येत आहे. दरम्यान पुण्यातील खडकवासला धरणातून मुठा नदी पात्रात सध्या 35,500 क्युसेक विसर्ग सुरू आहे. धरणातील विसर्ग वाढल्याने एकता नगर भागातील नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याचं पाहायला मिळत आहे. महापालिका आणि जिल्हा प्रशासनाने पूरस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन पथके तैनात केली आहेत. एनडीआरएफची पथकेही पुण्यात सज्ज ठेवण्यात आली आहेत. गरज असल्यास नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची तयारी करण्यात आली आहे.